तर मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही चाललोय संगमनेरला. हे बघू शकता, मला जोडी हा एक रायडर आहे. आता मा भांड्याची गाडी भरली आहे. बघू शकता, आम्ही संबंध संगमनेरला चाललोय गोशाळेमध्ये. तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो गोशाळा. बघू शकता तुम्ही आम्हाला भांड्याची. तर आता आम्ही चाललोय संगमनेरला, तुम्हाला दाखवतो आम्ही पुढचं व्ह्यू. तर मित्रांनो, बघू शकता आम्ही सिन्नरचे मांग आहे, इकडं वस्ताद हॉटेल. तर मित्रांनो, बघू शकता आम्ही सिन्नर मध्ये आलोय आता. हे सिन्नरचं कोर्ट तरसील. आता इकडून संगमनेर जायचं आम्हाला. तर मित्रांनो, तिकडून आपल्याला खाली टर्न मारायचं इकडं. तर बघू शकता संगमनेर चाललो आता आपण इकडून खाली चाललोय आता आपण संगमनेरला. इकडून संगमनेर किती किलोमीटर आहे? चाळीस एक. इकडून सिन्नर पण चाळीस किलोमीटर राहिले संगमनेर आता. तर बघू शकता इकडे पुढे हायवे आला एक. हा समृद्धी मार्ग आहे का रे? मग नाशिक हायवे आहे, बघू शकता. तर इकडं काय पोलीस नाही टायमाला, मागा टायमाला पोलीस होते. बघू शकता नाशिक हायवे.
हा कोणता हायवे रे रे?
संगमनेर.
हे बघू शकता संगमनेर हायवे. हायवे आपल्याला वर जायचंय आता.
संगमनेर बायपास.
संगमनेर बायपास. तर बघू शकता समृद्धी महामार्ग आलाय. इकडे काय पोलीस मामू बिमू नाही, तर टायमाला राहते, या टायमाला नाही. मुंबई इधर जाने का बोल रहा है वो. गुरु माऊली उभी होती वाटते. बघू शकता समृद्धी महामार्ग. इकडे बघू शकता संत्री, ऍपल, बोर, पेरू, सब कुछ. हे बघू शकता या रस्त्यांवर जावं लागतं समृद्धीला चढायला. तेव्हा ते टोल नाके बघू शकता तुम्ही, टोल नाके ते. हे बघू शकता समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं इकडं. मटेरियल बिटेरियल हे पाहिजे. ऍक्सिडेंट व्हायला टँकरचा, दोन चार टँकर रुपये असे वाटतं. हे बघू शकता तुम्ही, आता आम्ही हायवेवर चढत आहे. हे बी- हे बघू बघू शकता. तर आता लागलोय संगमनेर हायवेला. हे बघू शकता मुख्यमंत्री अमृततुल्य. तर मित्रांनो बघू शकता आम्ही संगमनेर हायवे लागलोय. हे बा बघू शकता अस्करवाडी मिसळ.
दिया बैरन हवा ने पहरे.
तेरे चेहरे का जाना कुछ ऐसा जादू छा गया, मेरे चांद को देख कर चांद भी शर्मा गया.
तुझा बॉयफ्रेंड होईल, तुला लव you बोल, तुला प्यार मी कर, तुझ्याशी लगीन कर.
तुझ्या कासवात झाली दिवसाची रात, तुझ्या हसण्यात बोल मंजिर कानात, गजऱ्याचा वास नेई फुलाच्या रानात, कोकिळच गाई बघ तुझ्या बोलण्यात, आधी का नव्हती.
तर मित्रांनो बघू शकता टायर, गाडीचं टायर निघून गेलंय, पंक्चर झालंय वाटतं. ती गाडी गाडी गेली माग. आता बघू शकता संगमनेरचं ब- हे बॅनर आलंय. तर बघू शकता इकडून आता चाललोय खाली संगमनेरला. तर बघू शकता.
यशराज वजन काटा. तर आता आम्ही संगमनेरला टर्न मारला, चाललो आम्ही. बघू शकता हायवे सोडून झाला, एकूण चाललोय आम्ही. तर मित्रांनो बघू शकता काटा करायला आलोय, अधिक वेज वे ब्रिज वर आलोय आता काटा करायला. तर बघू शकतो आता आपण काटा करून पाहू गाडीचं गाडीचं किती वजन भरत आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आलोय काटा करायला.
हा हा आला शहाण्णव.
तर बघू शकता त्रेचाळीस नव्वद भरली,
हा शहाण्णव झिरो.
त्रेचाळीस नव्वद भरली गाडी. तर बघू शकता गाडी अशी भरली एवढी टॅचून जशी बघू शकता एवढी गाडी भरली. तर मित्रांनो बघू शकता तेवीसशे चाळीस गाडी भरली आता फक्त तेवीसशे चाळीस तेवीसशे नाही बघू शकता फक्त तेवीसशे चाळीस गाडी भरली. तर मित्रांनो आम्ही यायला चाललोय आता. तर बघू शकता आता चाललोय आम्ही संगमनेरला. ही आपल्या पुढे गाडी ती पण चालली संगमनेरला, आपण त्यांच्या बरोबर चाललोय. तर शिवशक्ती मंदिर पाहू शकतो तुम्ही, हे बघा इकडं.
तेरे चेहरे का जाना कुछ ऐसा जादू छा गया, मेरे चांद को देख कर चांद भी शर्मा गया.
तुझा बॉयफ्रेंड होईल, तुला लव you बोल, तुला प्यार मी कर, तुझ्याशी लगीन कर.
हे कुंकू जोडव काळ मनी मयाळू ग माझा धनी, कुंकू जोडव काळ.
तर बघू शकता इकडं आपल्या गोशाळाचं पाठी लावेल तिकडं सायखिंडी फाट्याहून खाली वळवलंय. जीवन जीव द्या आपलं जीवन आहे.
जीव द्या.
तर बघू शकता आपल्या गोशाळाकडे चाललोय आता. गोशाळा हेच काय?
ए गोशाळा यायची का? मित्रांनो बघू शकता आता गोशाळ्यापाशी आलोय आता आपण.
तर मित्रांनो, आपण आता गोशाळेमध्ये एंट्री करणार आहे.
आता गोशाळेमध्ये आपली एंट्री करायची आहे. बघू शकता आता गोशाळेमध्ये एंट्री केली आहे आता आपण.
टाकलं.
हे बघू शकता आता इकडं आपल्या सगळीकडे सगळं सुविधा आहे, गार्डन बिर्डन सगळे सगळं. हे बघू शकता आता डायरेक्ट गोशाळाच्या मध्ये आलोय आपण. तर बघू शकता आम्ही संगमनेरच्या गोशाळेत आलोय. इकडे ॲम्ब्युलन्स बघू शकता, इकडे हे बॅनर लावेले. इकडे या गाई, इकडे लहानले वासर आहे. हे बघू शकता लहानले वासर सगळे गोरे. के के रे गोरे बघू शकता, सगळेच गोरे इकडे. इकडे बघू शकता सगळ्या गावठी गाई, गोरे काय गाई ते बघू शकता. हा ढवळा बैल बघू शकता, बदक बघू शकता. इकडे गाई, इकडे सगळ्या गिर गाई सगळ्या सगळ्या. आणि त्यांचंच इकडे एक बछड बघू शकता, पूर्ण गाईच इकडं. बघू शकता इकडे पिकअप खाली करायचं काम चालू आहे. तिकडं त्या गाई काही म्हशी हे बघू शकता, इकडे काही काही म्हशी, इकडे पूर्ण गाई हे बघू शकता. हे सगळे गाई म्हशी, या सगळ्या म्हशी. हे म्हशींचे काय म्हणते कोणते नाही माहिती मला, ध्यानात नाही राहिलं. हा हे बघू शकता, हे हिल्ले छोटे छोटे बारीक हे म्हशी इकडं. तर इकडं पुढं काही काही दुधाच्या वासराला दूध पिण्यासाठी. तर इकडे या पाळीव गाई म्हणजे ते जास्त आजारी गाय होत्या त्या. बघू शकता इकडे शंकराची मूर्ती मस्त.
इकडे शंकराची मूर्ती. तर बघू शकता इकडं ते माणसासाठी गेस्ट हाऊस आहे. इकडे आलतो आपण. ते बघू शकतो इकडे तळ, तळ्यात काय आता पाणी नाही. ही पूर्ण आहे ती गोशाळा. इकडे एक वर तळ बघू शकतो, इकडं पण तळ आहे. त्या तळ्यात काय एवढं पाणी नाही. ही पूर्ण गोशाळा, हे गेस्ट हाऊस स्पेशल. तर तिकडे तो त्या आमचा एक मेंबर आला. ही पूर्ण गोशाळा ते बघू शकतो तिकडे वर गाईला मोठे पाण्याची टाकी बांधायचे काम चालू आहे. तर तो तिकडे संगमनेर हायवे. इकडं आम्ही इकडं गेलो, इकडे सगळी गोशाळा, इकडे गेस्ट हाऊस आहे. तिकडे तर आम्ही दोघं उभे मस्त पाहत होतो, गोशाळाचा नजारा घेत होतो कशी आहे काय. तर बघू शकतो आम्ही चाललोय आता गेस्ट हाऊसवर. तो एक गेलाय वर, आता मी वर आलो. बघू शकता नातखोळा आहे. इकडे मस्त मेट बीट खतरनाक लावेले. हे बघू शकता गेस्ट हाऊस. आणि हे बघा इकडे एक पण तळ आहे. या तळ्यात मासा आहे का नाही ते नाही माहिती मला, पण विषय हार्ड डायरेक्ट. गेट हाऊस नादखोळा हा जळगाव धुळा. तर इकडे सगळ्या म्हशी बघू शकतो, ढवळ्या म्हशी सगळ्या. तर बघू शकतो या गोशाळेत पण घोडे आहे व तिकडे घोडे, इकडे घोडे, तेव्हा ते घोडं चाललं व तिकडं पण गाई आहे. तर थोडं राहिलं आता गाडी खाली व्हायची झाली, मग इकडून डायरेक्ट सीधा वेट टू होम. मग बघू शकतो गाडी खाली झाली, थोडं राहिली खाली करायची आता. इकडं पहिलं पण एक ट्रॅक्टर खाली व्हायला, आता दुसरी गाडी आली खाली व्हायला झाली, थोडीशी राहिली आता. मित्रांनो बघू शकतो आता गाडी खाली खाली झाली. आता इकडं आलोय आपण. हे बघू शकतो इकडे एक पण गार्डन आहे, छोटंसं गार्डन तुम्हाला दाखवू शकतो. तर गाडीचं फाळकं लावून घेणे. तर बघू शकतो इकडे छोटंसं गार्डन केलेलं त्यांनी तयार. तर मस्त नादखोळा गोशाळा बरं पण हे. तर बघू शकता आम्ही आलो या गार्डन मध्ये. हा इकडे बसले. तर बघू शकता आम्ही आलो इकडे गार्डन मध्ये. हा इकडे एक बसले.
बैरन हवा ने पहरे.
ओ तेरे चेहरे का जाना कुछ ऐसा जादू छा गया, मेरे चांद को देख कर चांद भी शर्मा गया.
तुझा बॉयफ्रेंड होईल, तुला लव यू बोलील, तुला प्यार मी करीन, तुझ्याशी लगीन करीन.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आता गाडी बीट खाली करून आलोय. आता सिन्नर मध्ये आलोय. आता आम्ही चाललोय आडव्या फाट्यावर. बघू शकता तुमच्याकडे तेच भांडणार राहिलं आता. आता काय आडव्या फाट्या झालोय फर्निचर दुकानात बेड घ्यायला. तर मित्रांनो बघू शकता आम्ही सिन्नर ढळलोय. हे बघू शकता मागा गाडीत फर्निचर भरलंय. आता आम्ही चाललो आता हिवरगाव, रिटर्न वे टू हिवरगाव. तो हे बघू शकता ती स्टेप वाले कोण खतरनाक टाकले. मोकार खतरनाक आवाज आवाज येत नाही डायरेक्ट. तो बघू शकता सिन्नर वावी असं त्या अंग वावी चाललोय हिवरगावला. तो बघू शकता सिन्नरचे कांदा मार्केट सिन्नर. रात्राणी कुठली का ना झोपेल डायरेक्ट दोन्हीची दोन्ही गाडी फुल झोपेल फुल गाडी साईड लावून. तर बघू शकता तिकडे एक पिकअप उभी आहे आपली गोठ्यावरली, त्याचं काम चालू आहे सध्या. ती पलटी व्हायला होती, आपण तिच्याकडे चालू आहे. बघा शकताय बा. तर बघू शकता ही गाडी पलटी व्हायला होती.
हीच गाडी जिने मला त्या दिवशी धोका दिला,
हा कोणती गाडी?
हीच गाडी जिने मला त्या दिवशी धोका दिली.
हा हे बघू शकता हीच गाडी पलटी व्हायला त्या दिवशी. तुम्हाला त्याची क्लिप पण दाखवतो कशी व्हायला होती पलटी.
स्टेअरिंगचं झालं काम? स्टेअरिंगचं काम झालं?
इकडे एक आपली.